जरांगे पाटलाचा येवला दौरा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी <clears throat> सांत्वनपर भेटी देण्यासाठी येवल्याला भेट दिलेली आहे आणि त्या परिसरातील बांधवांनी मराठा आरक्षणासाठी ज्या आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबियांना त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांचं सांत्वन केलेलं आहे. या दरम्यान प्रचंड असा जनसागर, म्हणजे विविध फक्त मराठाच नाही तर 18 पगड जाती जमातीचे बांधव हे जरांगे पाटलाचं स्वागत करण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी किंवा त्यांना जवळून ऐकण्यासाठी हे मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरले होते. आणि खरोखरच ही एक लक्षणीय घटना आहे असं म्हणता येईल. वास्तविकता जरांगे पाटलाची तब्येत अत्यंत नाजूक आहे. परवा त्यांना उपचार सुरू होते आणि त्यांनी ती सलाईन थांबून काल तशाच अवस्थेमध्ये त्यांनी तो दौरा केलेला आहे आणि समाजाला त्यांनी आवाहन केलेलं आहे, मी फार म्हणजे माझी परिस्थिती फार गंभीर आहे, कधी काय होईल माझा भरोसा नाही, त्यामुळं हा लढा अर्धवट सोडू नका आणि जातीसाठी एकत्र या, अशा प्रकारचा नारा, अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिलेला आहे. ते सामाजिक आंदोलन लढत आहेत. त्यांनी राज्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा दिला नाही, कुठल्या पक्षाला पाठिंबा दिला नाही किंवा कुठल्याही सिंगल उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही. त्यांच्या सगळी भाषणं काढून पहा. आता लोक फोटो वापरायले, दादांचा मला पाठिंबा आहे असा जुना फोटो व्हायरल करायले, तो ज्याचा त्याचा भाग आहे. परंतु जरांगे पाटील ना कोणाला त्यांनी ना कोणाला पाठिंबा दिलेला आहे, ना ते कोणाचा प्रचार करत आहेत, ना ते कोणाला निवडून आणा म्हणत आहेत. मात्र एक मात्र त्यांचं म्हणणं आहे की ज्यांनी 50%च्या आतील मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडा, कारण मराठा समाजाचं हे संविधानिक आरक्षण आहे आणि या संविधानिक आरक्षणाच्या आड जे कोणी आले असतील त्यांना मात्र या निवडणुकीमध्ये पाडा, एवढा मात्र संदेश दिलेला आहे. परंतु त्यांनी एका पक्षाचे पाडा असं म्हटलेलं नाही, विशिष्ट जातीचे पाडा असंही म्हटलेलं नाही किंवा काहीही म्हटलेलं नाही. फक्त त्यांनी मराठा आरक्षणाला ज्यांनी विरोध केला त्यांना जरूर पाडा, त्यांना जरूर धडा शिकवा, अशा प्रकारचा संदेश हा कालच्या दौऱ्यातून सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आणि अभूतपूर्व असा प्रतिसाद हा लासलगावकरांनी, येवलेकरांनी किंवा अगदी वैजापूरपासनं इथून तिथून प्रचंड अशा प्रकारचा हा त्यांना पाठबळ हे समाजानं दिलेलं आहे. खरोखरच हा संघर्ष योद्धा स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून हा मरण हातात घेऊन समाजासाठी लढत आहे. त्यांनी आपलं रक्त समाजासाठी जाळलेलं आहे. अतिशय बिकट अवस्था या योद्ध्याची झालेली आहे. त्यांच्या किडनीवर सूज आहे, लिव्हरवर सूज आहे आणि जेवणाचा आणि झोपेचा या 15 महिन्यापासून त्यांचा सगळा अवमेळ आहे आणि ते फार बोटाच्या कांड्यावर मोजता येईल एवढ्या वेळेस ते घरी गेलेले आहेत आणि ते बी थोडा वेळ त्यांनी कुटुंबियासोबत दिलेला आहे, अगदी थोडा वेळ. तर त्यांनी पूर्ण वेळ समाजाला वाहून घेतलेला आहे आणि म्हणून समाजानं सुद्धा त्यांना प्रचंड असा पाठिंबा दिलेला आहे. 14 ऑक्टोबर 2023ची अंतरवाली सराटीतील महासभा असेल, ज्याला 1.5 लाख लोक या ठिकाणी आलेले आहे. अहो 2-5 लाख लोक गोळा करायचे म्हणजे राजकीय नेत्याच्या तोंडाला फेस येतो. लोकांना गाड्या लावून द्या, बस लावून द्या, पैसे द्या, जेवणावळी द्या, तरी लोकसभेला बसतील की नाही याची गॅरंटी नाही. परंतु खरोखरच या योद्ध्याचा त्याग समाजानं जवळून पाहिलेला आहे आणि या त्यागापोटी हा समाज या योद्ध्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा. एवढंच काय, अगदी या लढ्याला 14 महिने झाले त्यावेळेस नारायणगडावर सभा घेतली आणि 14 महिन्यानंतर सुद्धा तोच उत्साह, तोच जोश, तोच पाठिंबा, ती जनता अशा प्रकारचं या ठिकाणी होतं. म्हणजे खरोखरच हे अनेक वर्षानंतर आहे. लोक म्हणतात की जरांगे पाटलामुळं असं झालं, जरांगे पाटलामुळं तसं झालं. मुळात मराठा आरक्षणाचा लढा हा प्रस्थापित मराठा राजकारणी विरुद्ध गरीब मराठा समाज असा आहे. तर राजकीय लोकांनी त्याच्या सोयीसाठी मराठा वर्सेस OBC असं त्याचं स्वरूप बनवलेलं आहे, हे चित्र रंगवलेलं आहे. असं कुठंही नाही. एका गावामध्ये दाखवलं की ह्या मुली, छोट्या मुली त्या मुलींना म्हणतायत ह्या जातीची त्या जातीची, एकमेकाला बोलत नाही. तर हे चित्र बनवलेलं आहे, रंगवलेलं आहे, बिंबवलेलं आहे, ठसवलेलं आहे आणि हे सगळं थोतांड आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल मराठा आणि OBC एक आहे का नाही, तुम्ही गावगाड्यामध्ये या. आजही ते एका ताटामध्ये जेवतात, एका ताटात खातात, एकमेकांच्या सुखदुःखात सोबत आहेत, शेताच्या कामाला मदती करतात आणि एका मोटरसायकलवर एका वाहनाने प्रवास करतात. कसला जातीवाद आला? तर हे सगळं थोतांड आहे, ह्या सगळ्या भूलथापा आहेत. यांच्या कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका आणि संघर्ष योद्ध्याची साथ मात्र आपण अजिबात सोडू नका, एवढी विनंती.